गणपती बाप्पा morya. आता बाप्पांच्या आगमनामुळे ना सगळीकडे आनंदमय वातावरण असतं आणि गणपती बाप्पा घरातील असो, मंडळातील असो किंवा सोसायटीतील, सगळीकडे सत्यनारायणची पूजाही केली जाते. आम्हीही दरवर्षी सत्यनारायणची पूजा सोसायटीमध्ये करतोच आणि एक कोणी तर एक कपल नेहमी वेगवेगळं कपल पूजेसाठी बसलेले असतात. ह्या वेळेला शोभा काकू आणि काका बसले सत्यनारायणची पूजा मांडणार होते, तर त्यांच्या हस्ते ही पूजा होती आजची.
जय देव जय देव जय पांडुरंगा हर पांडुरंगा रखमाई वल्लभा नाही वल्लभा कावेची जागा जय देव जय देव तुळशी माला.
आणि आता चार वाजले होते आणि पूजाही छान आटपली होती. आणि काकूनीच मागचा प्रसाद बनवला होता, गोपाळकाला जो प्रसाद होता ना काकूनीच बनवला होता. आता आम्ही थोडा वेळ खालीच थांबणार आहोत, कारण रात्रीसाठी स्वयंपाक बनवायचा नव्हता, कारण खाली महाप्रसाद होता. त्यामुळे चिऊर पहिलाच सांगितलं होती, मम्मी मी आज खूप वेळ खेळणार आहे, कारण दोन तीन दिवस मी तिला जास्त वेळ खाली खेळू दिलं नव्हतं. आज तिला खूप वेळ खेळायचं होतं, कारण मुलंही ह्याच टाईमला सगळे जमा होतात, त्यावेळेलाच बस येतात काही जणांची, काही जण आलेले असतात, तर सगळे जमले होते, तर बराच वेळ खेळत चालला होता यांचा.
गणिका क्या बन रहा है?
पिझ्झा पिझ्झा
आप लोगों को बस पिज्जा ही बनाना आता है क्या? हाँ,
और बर्गर भी बना रहे हैं, बर्गर आती है पर हम नहीं बनाएंगे।
सब्जी नहीं आती बनाने? सब्जी बनाओ.
नहीं, ये सब्जी है, मिक्स कर रहे हैं हम इसको सब्जी।
विहितीला काय येतो का?
करना कुछ
पिज्जा बना रहे लोग, बस यही आता है इन लोगों को, और कुछ आता नहीं.
एकदा मुलं जमली आणि खेळायला लागली तर त्यांनी वरती जायचं नावच नाही काढत. मग मी दोन मिनिट पाच मिनिट असंच चालू असं असं म्हणत म्हणत एक दोन तास तरी नेमकं जातात. आणि ते केटर्सीवाले आले आले होते, तर स्वयंपाक त्यांचाही चालू होता आणि इतका जास्त हवा होती ना इथे, तर फ्लेमही व्यवस्थित पेटत नव्हता आणि स्वयंपाक इथेच आज करणार होते त्यांनी.
कितने किलो के बन रहे भैया गुलाब जामुन? पाँच किलो के. कित
एक किलो में चालीस पैंतालीस पीस बनते हैं.
हाँ, पैंतालीस.
एक किलो में पैंतालीस पीस बनते हैं.
अच्छा.
आता महाप्रसाद रेडी होतोय, तोपर्यंत आम्हीही वर जाऊन रेडी होऊन खाली येणार आहोत आरतीसाठी.
आज शिल्पाची आरती होती म्हणून शिल्पा मस्त अशी साडी नेसून आलेली आहे. आमच्या इथे रोज कोण ना कोण आरतीसाठी नाव दिलेलं असतं आणि त्यांनीच प्रसाद आणायचं असतं, तेच प्रसाद वाटत आहेत सगळेजण, सगळेजण मदत करत आहेत तिला. आणि ही आमची गणिका खूप जास्त गोड आहे, हिला म्हणून सत्वाला खूप मज्जा येते हिला.
ये दो मुझे, ये दो मुझे, दो ना मुझे, कुछ भी नहीं, एक तो दो.
आता आम्ही आमचं महिला मंडळ इथेच थांबलं आहे. आरतीही झाली तरी प्रसाद झाला खाऊन, कारण आमच्या आवडीचं काम आहे. आता फोटो क्लिक करायचा आहे, आम्ही फोटो क्लिक करून वगैरे मग प्रसाद घ्यायला जाणार आहोत.
आणि माझी फ्रेंड आहे, तिने प्लेन ड्रेस घेतला होता आणि इतकं सुंदर वर्क केलंय ना तिने, पूर्ण हँड केलंय, मस्त दिसायला ड्रेस. सॉरी, ड्रेस पूर्ण लुक चेंज केलाय है ना, बहुत सुंदर बना है. और ये हाँ दो डिजाइनर है, दो टैलेंटेड लोग, दो टैलेंटेड लोग, और ये इनका टैलेंट है यहाँ पर, है ना, ये टैलेंट है ना, एक और टैलेंट है बाहर, बाहर है.
दरवेळी मी यांचे व्हिडिओज आणि फोटोज काढत असायचे मस्ती काही करताना. आता या माझा प्रसाद का खाताना व्हिडिओ करतायत. आणि आता प्रसाद महाप्रसादाला सुरुवात झाली होती, पण पहिला आम्ही लहान मुलांना खाऊ घालून फ्री होऊन नंतर आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र बसून प्रसादाचा आनंद घेणार आहोत. आणि मुलांचं खाऊ झाल्यानंतर मग आम्ही आता जेवायला जाणारच होतो, तितक्यात हालात बदल गए, जज्बात बदल गए असं काही झालं आणि पाऊस सुरू झाला. नेमका आमचा प्लॅन फसला आणि इकडे तिकडे इकडे तिकडे पळायला लागलो. एक दहा मिनिटांनी परत थांबला पाऊस, पण मग आम्ही इकडे तिकडे जाऊन जेवण गेलो. असं एकत्र बसून जेवण असं झालं नाही, इकडे तिकडे झाल्या मैत्रिणी. असं करून जेवण झाल्यानंतर मग असं सगळेजण आम्ही गप्पा मारायला लागलो. काही जण डान्स करायला गेले, तो व्हिडिओ मी कॅच नाही करू शकले कारण पाऊस होता त्यामुळे. जर आज काही ॲक्टिव्हिटी नव्हती कारण आज प्रसादच होता, त्यामुळे भेटू आपण नेक्स्ट ॲक्टिव्हिटीसोबत नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.